हॅलो गाईज, कसे आहात सगळे? सगळेजण ठीकच असाल. आजचा ब्लॉग बनवण्याचा रिझन एवढा खास नाही आहे, पण इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आता I P L बघत असाल, I P L सुरू झाले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंटली सगळ्यात फॅन्टसी गेम म्हणजे Dream11 सगळेजण खेळतात. मी आता Dream11मध्ये आता या काही दोन दिवसाआधीच दहा हजार रुपये जिंकलो होतो. म्हणजे दहा हजार रुपये जिंकलो, विषय दहा हजार जिंकण्याचा नाही, ती अमाऊंट मी आधी पण खेळत आलो, त्यावेळी जिंकत आलो आहे. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की पहिलेचा काळ वेगळा होता. जेव्हा तुम्ही दहा हजार जिंकत होतात तेव्हा तुमच्या अकाउंटला पूर्ण पैसे यायचे, पण आता tax कट होतो आहे. पण किती tax कट होते, दहा हजाराला किती अमाऊंट तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होते, मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि Dream11मध्ये टीम कशी बनवली जाते, कशी बनवतात ते पण तुम्हाला आज मी एकदम सोप्या ह्याच्यात दाखवतो. आणि माझा म बोलण्याचा उद्देश किंवा दाखवण्याचा उद्देश हा नाही की तुम्ही Dream11 खेळा, बस मला हे एवढंच वाटतं की Dream11 खेळताना कोणती काळजी घ्या किंवा तुम्ही ज्या अशा फॅन्टसी गेम खेळताय त्याच्यामध्ये एक काळजी घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा एखादी अमाऊंट त्याच्यामध्ये टाकताय, जेव्हा तुम्ही एखादी मोठी अमाऊंट त्याच्यामध्ये टाकताय त्या गेममध्ये, भले Dream11 असू दे किंवा एखादा र कोणतेही ते ॲडव्हर्टायझिंग येतात बघा रम्मीचे वगैरे, त्याच्यामध्ये तुम्ही जर पैसे पूर्ण टाकताय तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही एकदा पैसे टाकलेत की ते तुम्ही ते डायरेक्ट विड्रॉल नाही करू शकत, म्हणजे तुम्ही डायरेक्ट तुमच्या अकाउंटला रिटर्न घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला तिथं खेळावंच लागतं आहे. जेव्हा तुम्ही खेळाल तेव्हा ते पैसे युटिलाइज होतील, तुम्ही जिंकाल, तेच अमाऊंट पैसे तुम्ही तुमच्या बँकेत पुन्हा रिटर्न काढू शकताय. त्याच्यामुळे पैसे भरताना पण काळजी घ्या की मोठी अमाऊंट टाकू नका, ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी मी कशी टीम लावलेली आणि दहा हजार रुपये जिंकल्यानंतर माझ्या अकाउंटला किती रुपये आले ते. तुम्ही इथं बघू शकताय की गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर बँगलोर यांची मॅच होती आणि मी इथं फर्स्ट रँकमध्ये आलेलो आहे. मी इथं तिघांमधली मॅच लावली होती. तिघांमधली मॅचमध्ये ही माझी टीम होती आणि या टीममध्ये तुम्ही बघू शकताय की माझा सुदर्शन हा कॅ व्हाईस कॅप्टन होता आणि पी कृष्णा हा माझा कॅप्टन होता. हा पी कृष्णा एक स्पेशल कॅप्टन होता की ज्याला सहजासहजी कोण घेत नव्हता, पण त्याला मी कॅप्टन केलेला. ही माझी स्ट्रॅटजी असते नेहमी की कॉमन कॅप्टन व्हाईस कॅप्टन मी कधी घेत नाही, की जे मोस्ट ऑफ लोकं घेतात त्यातले मी कधी घेत नाही. त्याच्यामुळं जो प्लेअर खेळतच नाही, खेळणारच नाही असं लोकांना वाटतं, त्या प्लेअरला मी नेहमी कॅप्टन करत असतो. आता हे बघा, हे माझ्या अपोजिट वाल्यांची टीम आहे, त्याच्यामध्ये त्यांचे कॉमन कॅप्टन व्हाईस कॅप्टन आहेत आणि ते फ्लॉप झालेले, त्याचा मला फायदाही झाला. आणि भुवनेश्वर कुमार याच्यात एक स्पेशल त्यांनी घेतलेला, जो मी घेतला नव्हता प्लेअर. आणि इथं बघू शकता तो प्रसिद्ध कृष्णा यांच्यात नाही आहे आणि त्याला मी कॅप्टन करून ठेवलेला, त्याचा मला मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
आणि हा पडिकल एक त्यांनी घेतलेला एक्स्ट्रामध्ये आणि तो सुद्धा चालला नाही, त्याच्यामुळं मला दुसरी टीम बघू शकता त्या अपोजिट प्लेअर आणि तिघांमध्ये मॅच होती आमची. तर पडिकल हा कॉमन आहे आणि तो मी घेतला नव्हता आणि तो खूप लवकर आऊट झाला. के पांड्यासुद्धा, कृणाल पांड्यासुद्धा पटकन आऊट झाला आणि काहीच त्यांनी केलं नव्हतं मॅचमध्ये. तुम्ही बघू शकता हे कॉमन कॅप्टन, व्हाईस कॅप्टन जे कंटिन्युअसली असतात ते. पण या अनफॉर्च्युनेटली इथं पी कृष्णासुद्धा यांनी घेतलेला, पण तो कॅप्टन नव्हता आणि तो माझा कॅप्टन असल्यामुळं मला त्याचा फायदा झाला. तर आता मी इथं फर्स्टला आलेलो आहे, मॅच संपलेलीच आहे आणि इथं मला दहा हजार रुपये मिळालेले आहेत. तर आता या दहा हजार रुपये मिळाल्यानंतर आता मला ते विड्रॉल करायचे आहेत, माझ्या बँक अकाउंटला घ्यायचे आहेत. तर मी आता कशा पद्धतीने घेतो आहे ते तुम्ही बघा आणि यातून मला किती tax द्यावा लागतं आहे ते सुद्धा तुम्हाला आता बघायला मिळेल. हे दहा हजार रुपये आता मला माझ्या बॅलन्समध्ये आलेले आहेत. तीन हजार आठशे पन्नास एंट्री फी होती, म्हणजे ऑलमोस्ट चार हजार रुपये. चार हजाराला दहा हजार रुपये मला मिळालेले आहेत आणि आता माझा बॅलन्स दहा हजार रुपये इथं झालेला आहे. तर आता मी इथं तुम्ही बघू शकता दहा हजार रुपये विड्रॉल winning दहा हजार रुपये आहे आणि टॅक्स फ्री विड्रॉल आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस. चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये जर मला काढायचे झाले तर इथं कोणताही सरकारी tax लागणार नाही आहे. आणि दहा हजार रुपये काढायला गेलो तर मला आठ हजार दोनशे बहात्तर रुपयेच भेटतील, म्हणजे जवळजवळ सतराशे अठराशे रुपयाचा मला tax लागेल. आणि चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये काढले तर मला tax लागणार नाही आहे. पण पुढच्या सहा हजार रुपये काढायला गेलो समजा तर मला tax लागणारच आहे सतराशे रुपये कसा पण. तर ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही जेव्हा विड्रॉल करायला जाता, तर आता बघूया आपण किती रुपये मला मिळतील ते. चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये आपण पहिले काढूया. मी ट्रायल घेतली, एक ट्राय केली की चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये काढून नंतर उरलेली अमाऊंट दहा हजारमधली काढतो. या हिशोबाने मी पहिले चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये विदाऊट टॅक्समध्ये काढून घेतले. तर आता मी ते विड्रॉल केलेले आहेत आणि दहा हजार रुपये काढायला गेलो तर आठ हजार दोनशे बहात्तर रुपये मला फक्त मिळतील. सतराशे साडेसतराशे रुपयांचा tax लागूनच जाईल. त्याच्यामुळं मी आता विचार करतो आहे की चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये विड्रॉ करतो आणि उरलेले पैसे बघूया, ट्राय करूया की त्यांना tax लागतो की नाही लागते ते. तर इथे यांची ही ट्रॅ tax सिस्टीम आहे, अशा प्रकारे tax मोजला जातो आहे. तुम्ही जर एकोणपन्नास रुपयाच्या याच्यामध्ये जर दहा हजार रुपये जिंकला तर तुमची सरळ सरळ तीस टक्के अमाऊंट टी डी एस लागून जाईल, म्हणजे तुम्हाला फक्त सात हजार रुपये मिळतील. एक लाख रुपये जिंकला तर फक्त सत्तर हजार रुपये मिळतील आणि एक करोड जिंकला तर फक्त सत्तर लाख मिळतील. तर अशा प्रकारे त्यांची तीस टक्क्याची टी डी एस सिस्टीम असते. आणि ही अमाऊंट आपण विनर टेक्स ग्लोरीमध्ये तिघांमध्येच खेळलेलो, त्याच्यामुळं ही अमाऊंट आपल्याला पूर्ण दहा हजाराची मिळते, पण त्यातसुद्धा यांचा थोडाफार tax असतो. तर आता ही त्यांची tax सिस्टीम आहे, तुम्ही एकदा समजत असेल तर वाचून घ्या.
तर चला आपण चार हजार दोनशे एक्केचाळीसची विड्रॉल करतो आहे आणि ती एका मि मिनटाच्या आत माझ्या बँक अकाउंटमध्ये जमा झाली. लगेच जमा होते, एक मिनिटसुद्धा लागत नाही. आणि आता इथं बघूया की माझ्या दहा हजारमधून चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये मी विड्रॉल केले. आता उरलेला बॅलन्स पाच हजार सातशे एकोणसाठ रुपये आहे. आता मी पाच हजार सातशे एकोणसाठ रुपये काढायला जातो आहे, तर त्याला कोणता tax लागते बघूया. आणखी विदाऊट tax नाही आहे आता. बघा तुम्ही तुम्ही बघू शकता की पाच हजार सातशे एकोणसाठला फक्त चार हजार एकतीस रुपये मला मिळतील, म्हणजे सतराशे रुपयाचा tax इथंसुद्धा आहे आणि सतराशे रुपयाचा सरकारी tax कॉमन आहे. त्याच्यामुळं जेव्हा मी आता ही अमाऊंट विड्रॉल करेल तेव्हा मला सतराशे रुपये द्यायलाच लागतील आणि फक्त माझ्या अकाउंटला चार हजार रुपये आणि ते आधीचे चार हजार रुपये म्हणजे टोटल आठ हजार रुपये येतील. तुम्ही बघू शकताय आता मला पाच हजार सातशे एकोणसाठमधनं मी चार हजार एकतीस रुपये माझ्या स्टेट बँकेमध्ये येतील आणि उरलेले पैसे सतराशे अठ्ठावीस रुपये हे गव्हर्नमेंट टॅक्समध्ये टी डी एसला जाईल. तर अशा प्रकारे Dream11 चालतं. आणि बघू शकता आठ हजार दोनशेच्या अमाऊंटमध्ये मी जिंकलेलो आहे असं समजून जाईन. दहा हजारमधनं दहा हजार रुपये तर मला पूर्ण मिळालेलं नाही, आठ हजार दोनशे रुपये मी आज जिंकलो एक प्रकारचे. आणि माझी एंट्री फीच ऑलमोस्ट चार हजार रुपयाची होती, म्हणजे एक प्रकारचे मी चार हजार रुपये जिंकलो सारखं झालेलं आहे. तर अशा प्रकारे Dream11 चालतो. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल टॅक्सवाली तर नक्की लाईक करा, शेअर करा.